Good morning friends, welcome back to my channel Mrunali's वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस, म्हणजेच देवी कुष्मांडा देवीची पूजा करण्याचा दिवस. या देवीने ब्रह्मांडाची निर्मिती केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे नाव पडले आहे. या रूपाला कुष्मांडा देवी असेही म्हणतात. ही देवी आपल्या भक्तांची सर्व संकटे, रोग, शोक दूर करते, तसेच यश, बुद्धी आणि दीर्घायुष्य देते. त्याच्यामुळे कुष्मांडा देवीचे खूप महत्त्व आहे. तर आज आहे चौथा दिवस आणि कलर आहे लाल. तर मी लाल रंगाचं साडी घातलेली आहे, परिधान केलेली आहे साडी. तसेच नेहमीप्रमाणे रोजच्याप्रमाणे असंच आपण नवरात्रीचा सण घरच्या घरी अगदी शांततेत व्यवस्थित पार पडूयात आणि सेफली सर्व सण उत्सव साजरे करूयात, तसेच पूजा अर्चा करूयात. धन्यवाद. जय माता दी. प्रेम से बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी.